हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार दहा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांनी मनाने एकमेकांना नवरा बायको मानलंय आणि या दोघांचं लग्न हे ठरलंय. तर दुसरीकडे सावित्रीने कृष्णाचं लग्न मोडण्यासाठी चक्क एक खोटा फोन बाळजाबाईला केला आणि बाळजाबाईने सावित्रीला रंगेहात पकडलंय. मग नेमकं पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाळजाबाईच्या घरी मैनावती खूप खुश असते. ती शकुनाचं ताट बनवत असते. तिचा आनंद हा गगनात मावत नाही, कारण दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होतंय आणि krushna तिची सून बनत नाहीये. त्याच वेळेस बाळजाबाई तेथे येते आणि मैनावतीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून म्हणते, मैनावती, जेव्हा जयकांत आणि कृष्णाचं लग्न जमलं होतं तेव्हा तर तुझा चेहरा पार पडला होता आणि आता मात्र तुझ्या चेहऱ्यावर उत्साह ओसंडून वाहतोय, जसं काय तू नाश्त्याला साखर खाल्लीये आणि गुळासारखी गोड बोलतीये. मैनावती म्हणते, तसं नाही बाळजाबाई, जयकांतने नाईलाजाने लग्नाला होकार दिला होता आणि दुष्यंतने स्वतःहून होकार दिलाय ना, म्हणून मला उत्साह वाटतोय. तेव्हा बाळजाबाई ही जयकांतकडे रागारागाने पाहू लागते आणि म्हणते, माझ्या दुष्यंतने माझ्या इभ्रतीसाठी हा निर्णय घेतलाय आणि तू जर जास्तच खुश असशील ना, असं म्हणून बाळजाबाई ही चक्क मैनावतीच्या गालाजवळ हात नेते. मैनावती चांगलीच घाबरते. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि ती म्हणते, पहा दुष्यंत आलाय. बाळजाबाई दुष्यंतला म्हणते, दुष्यंत, मी तुझं नातं पक्क करण्यासाठी कृष्णाच्या घरी चाललीये, अजूनही वेळ गेलेली नाहीये, तू तुझा शेवटचा निर्णय मला सांग. तू शहरात होता ना तेच चांगलं होतं. आता जर तू कृष्णाशी लग्न केलं ना तर आयुष्यभर तुझं नातं या कृष्णाशी आणि गावाशी जोडलं जाईल आणि त्यानंतर मात्र सुटका नाही. ही शेवटची संधी आहे. दुष्यंतला गौतमीबद्दल आठवतं आणि तो म्हणतो, नाही आई, मी तुला कालच सांगितलंय, माझ्यासाठी तुझा स्वाभिमान, तुझा शब्द सगळ्यात जास्त महत्वाचा आहे. एकदा का शब्द दिला मी मागे नाही फिरत, असं म्हणून दुष्यंत रागारागाने जयकांतकडे पाहतो. जयकांत नजर खाली झुकवतो. दुष्यंत म्हणतो, माझा निर्णय झालाय, मी हे लग्न करणार आहे, असं म्हणून तो तेथून निघून जातो. बाळजाबाई खूप दुःखी होते. तर आढळराव विचार करतात, बाळजा, तू कितीही ताकद लावली ना तरी हे लग्न होऊनच राहील, तू उगाचच ताकद लावू नको. इकडे गौतमी बॉसच्या केबिनमध्ये पोहोचते. बॉस तिला घाणेरड्या नजरेने पाहू लागतो आणि विचारतो, गौतमी तुझं काय चाललंय? दोन दिवसांपासून तुझं कामात लक्ष नाहीये, तू कुठेतरी हरवली असं वाटतंय. तर गौतमी सांगते, हो सर, काहीच ठीक नाहीये, मला खूप टेन्शन आलंय. दोन दिवसांपासून डी माझा फोन उचलत नाहीये, माझ्या मेसेजेसला रिप्लाय करत नाहीये. तेव्हा बॉस हा गौतमी जवळ येतो आणि म्हणतो, गौतमी, मला असं वाटतंय की त्याने तुला सोडलंय. मी तुझ्यापेक्षा चार पावसाळे जास्त पाहिलेत, इनफॅक्ट मी संपूर्ण जग फिरलोय, मला माणसं लगेच ओळखता येतात.
त्याने तुझा वापर करून घेतला आणि आता तुझी गरज नाहीये म्हणून त्याने तुला सोडून दिलंय. मी तर तुला सजेस्ट करेल की तू तुझ्या डॅडबरोबर माझी मीटिंग ठरव, ते मोठे बिझनेसमॅन आहेत ना, मी तुला संधी देतो, तू माझी पार्टनर बन. हे ऐकून गौतमीला मोठा धक्काच बसतो. आपले वडील हे कोणतेही मोठे बिझनेसमॅन नाहीये, ते तर या जगातच नाहीये. मी गौतमी केळकर नसून पूजा कोल्हापुरे आहे. हे जर यांना कळलं तर माझी नोकरी धोक्यात येईल असा विचार करून गौतमी खूप घाबरते. तर इकडे बाळजाबाई आणि आढळराव हे दोघेही कृष्णाच्या घरी पोहोचतात. बाळजाबाई ही घराबाहेरच थांबून राहते. आढळराव तिला समजावून सांगतात, बाळजा आपण सोयरीक जमवायला आलोय, आपल्या मुलासाठी त्यांच्या मुलीचा हात मागायला आलोय. मला माहितीये आपली कोणतीही बराबरी नाहीये, पण आता आपल्याला बराबरी करावीच लागेल, तुला त्यांच्या घरात जावंच लागेल. बाळजाबाईला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात. बाळजाबाई चिडून म्हणते, तुमचं काय काम आहे, माझ्या मुलाची सोयरीक जमवायला आले ना मी, तुम्ही येथेच उभं राहायचं, तुमची तीच लायकी आहे. आढळरावांना खूप वाईट वाटतं. बाळजाबाई ही कृष्णाच्या घराजवळ येऊ लागते तसं तसं तिला krushna आपल्याबरोबर काय काय वागलीये या सगळ्या गोष्टी आठवतात. बाळजाबाईला पाहून सावित्रीला मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई सावित्रीला म्हणते, सावित्रे, मी माझ्या मुलासाठी दुष्यंतसाठी तुझ्या मुलीचा हात मागायला आलीये. हे ऐकून सावित्रीचा गैरसमज होतो की त्या पूजाचाच हात मागायला आलीये आणि सावित्री चांगलीच खुश होते. ती काही बोलणार एवढ्यात krushna तेथे येते. krushna शेतातून आलेली असते. तिच्या संपूर्ण अंगाला कपड्याला माती लागलेली असते. बाळजाबाई तिच्याकडे नजर भरून पाहते आणि विचारते, काय मग कृष्णे, बनशील ना आमच्या खानदानाची सून, बनशील ना माझ्या दुष्यंतची बायको? कृष्णाला जबर धक्काच बसतो. तर सावित्रीचा गैरसमज दूर होतो म्हणून ती सुद्धा चांगलीच चिडते. ती काही बोलणार तर बाळजाबाई तिला हात दाखवते आणि गप्प राहायला सांगते. बाळजाबाई कृष्णाला विचारते, बोल ना आता, मी तुला काहीतरी विचारलंय. तर krushna ही बाळजाबाई समोर हात जोडते आणि म्हणते, बाळजाबाई मी तुमच्यासमोर बोलते, मला माफ करा, लहान तोंडी मोठा घास घेते, पण तुम्ही मला सांगा हे लग्न कोणत्या परिस्थितीत जमलंय, दुष्यंतने कोणत्या परिस्थितीत या लग्नाला होकार दिलाय हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि जर असं असेल तर मला त्यांच्याशी बोलायचंय, त्यांच्याशी बोलल्याशिवाय मी माझा निर्णय सांगू शकत नाही. जेव्हा ते त्यांचा निर्णय सांगतील, पूर्ण मनाने कोणताही दबाव न घेता या लग्नाला तयार होतील, तेव्हाच मी बोहल्यावर चढायला तयार होईल. मी हे लग्न करेल, त्यांच्याशी लग्न करेल. बाळजाबाई यासाठी तयार होते आणि दुष्यंतला कॉल करते. तर इकडे मैनावती आणि दलपत हे दोघे एकानंतर एक चहा पित असतात. दोघेही पाच पाच सहा सहा चहा पितात. मैनावती म्हणते, हा माझा पाचवा चहाचा ग्लास आहे. तर दलपत म्हणतो, हा माझा सहावा चहाचा ग्लास आहे. मैनावती दलपतला सांगते, आज बाळजाबाईने कमीपणा घेऊन त्या कृष्णाला सून बनवण्याचा निर्णय घेतलाय, यातच मला खूप आनंद झालाय.
तर दलपत म्हणतो, त्या कृष्णासारखी अडाणी गावंढळ सून या घरात येणार म्हणजे आपलं काम आणखी सोपं होणार, सगळं सिस्टमॅटिकली आपल्या पद्धतीने होणार. हे दोघे चांगलेच खुश असतात. त्याच वेळेस जयकांत तेथे येतो. तो खूप रागात असतो आणि म्हणतो, तुमच्या दोघांची अक्कल काय शेण खायला गेलीये का? मैनावती त्याच्यावर चिडते. तर जयकांत म्हणतो, krushna फक्त माझी आहे, किती दिवसांपासून माझी तिच्यावर नजर आहे आणि या मायलेकाने आजपर्यंत आपल्यापासून खूप काही हिरावून घेतलंय, पण आता मी त्यांना कृष्णाला हिरावून नाही घेऊ देणार. krushna फक्त माझी होणार आणि जर त्या दुष्यंतने कृष्णाबरोबर लग्न केलं ना तर मी त्यांच्या आयुष्याचं वाटोळ करून टाकेल, ते सुद्धा अतिप्रचंड वेगाने. असं म्हणून जयकांत रागारागाने तेथून निघून जातो. मैनावती आणि दलपतला खूप भीती वाटते. तर इकडे krushna ही घरकाम करत असते. तिला भक्ती समजवण्याचा प्रयत्न करते, जर बाळजाबाई या लग्नाला तयार आहेत तर तू का नकार देतेस, लग्नाला होकार दे. हे स्थळ आपल्या तोलामोलाचं नाहीये पण लाख मोलाचं आहे. दुष्यंत सरकार खूप चांगले आहेत, तू या लग्नाला होकार दे. तर सावित्री म्हणते, जर तिची इच्छा नाहीये तर तू का तिच्या पुढे पुढे करतेस? तर भक्ती म्हणते, आई तू गप्प बस. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो. दुष्यंतला पाहून कृष्णाला मोठा धक्काच बसतो. krushna विचारते, बुंगाट पाहुणं तुम्ही येथं? तर दुष्यंत म्हणतो, आईने मला सांगितलं की तुला माझ्याशी काहीतरी महत्वाचं बोलायचंय म्हणून मी येथे आलोय. दुष्यंत हा कृष्णाला बाजूला बोलवतो. दुष्यंत विचारतो, काय बोलायचं होतं तुला? तर krushna म्हणते, दुष्यंत सरकार तुम्ही मला चांगले ओळखता, मी सुद्धा तुम्हाला चांगली ओळखते. आपल्या दोघांचं लग्न ठरलंय, तुम्ही संपूर्ण गावासमोर माझ्याशी लग्न करणार असा शब्द दिलाय, पण आपल्या दोघांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मी माझ्या जन्मापासून मी या चिखला मातीत वाढलीये, मला या चिखला मातीवर प्रेम आहे, तर तुम्हाला या चिखल मातीचा तिटकारा आहे. मी अडाणी आहे, तर तुम्ही शहरातले जंटलमन. आपल्या दोघांची कोणतीच बराबरी नाहीये आणि जर आपल्या दोघांचं लग्न झालं तर आपण कधीच सुखी राहू शकणार नाही. तेव्हा तुम्हाला जर हे लग्न करायचं असेल तर तुम्हीच मला सांगा की हे लग्न कसं टिकणार, कसं जमणार. कोणत्याही मजबुरीशिवाय जर नातं जोडलं ना तरच ते टिकू शकतं. म्हणूनच मला तुमच्याकडून हा शब्द हवाय की तुम्ही आयुष्यभर माझी साथ देणार ना, माझी साथ कधीच सोडणार नाही ना, मला अर्ध्यावर नाही सोडणार ना. हे ऐकून दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. तो कृष्णाच्या कोणत्याच प्रश्नाचं उत्तर देत नाही. krushna ही त्याच्याकडून वचन मागत असते, कारण कृष्णाला गॅरंटी नसते, विश्वास नसतो. जयकांतशी लग्न मोडल्यानंतर गावकऱ्यांनी बाळजाबेवर हल्ला केला होता. त्यांनी शब्द मोडला म्हणून चिडले होते आणि आपल्या आईचा स्वाभिमान जपण्यासाठीच दुष्यंतने कृष्णाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला हे कृष्णाला माहिती आहे. आणि जर असा दबावामुळे लग्नाला होकार दिला असल्याने जर हे लग्न टिकलं नाही तर आपल्या आयुष्याचं काही खरं नाही हे कृष्णाला कळून चुकलंय. त्यामुळेच तिने दुष्यंतला याबद्दल विचारलं की खरंच तुम्हाला हे लग्न करायचंय का आणि तुम्ही माझ्या आयुष्यभर साथ देणार का? तेव्हा दुष्यंत हा एक शब्दही बोलत नाही.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की दुष्यंत हा कृष्णाला म्हणेल की मी अगदी मनापासून तुझ्याबरोबर लग्न करायला तयार आहे, माझ्यावर कोणताही दबाव नाहीये आणि मी आयुष्यभर साथ देईल. एकदा शब्द दिला की तो मोडणाऱ्यातला मी नाहीये, मी शब्द नक्की पाळेल. त्यामुळे krushna खूप खुश होईल आणि या लग्नासाठी दुष्यंतला होकार देईल. krushna आणि दुष्यंतचं लग्न जमेल. krushna ही लगेचच भक्तीला येऊन सांगणार की भक्ते, माझं लग्न जमलंय, दुष्यंत सरकार यांनी माझ्या सगळ्या अटी मानल्या आहेत आणि आता मी त्यांच्याशी लग्न करायला तयार आहे. हे ऐकून भक्ती तर चांगली खुश होईल, पण सावित्रीला मात्र जबर धक्काच बसेल आणि सावित्री ही नेहमीप्रमाणे प्लॅन बनवणार. याआधी सुद्धा कृष्णाचं अनेकदा लग्न जमलंय आणि सावित्रीने बेनामी फोन करून हे लग्न मोडलंय. तसंच सावित्री पुन्हा एकदा तीच ट्रिक वापरणार. ती रात्रीच्या वेळेस अंगावर घोंगडी घेऊन एके ठिकाणी फोन करायला जाईल आणि तेथून बाळजाबाईला आवाज बदलून फोन करेल की बाळजाबाई, तुम्ही तुमच्या मुलाबरोबर दुष्यंत सरकाराबरोबर त्या कृष्णीचं लग्न जमवलंय, पण ती मुलगी वांड आहे वांड, ती मुलगी चांगली नाहीये, चांगल्या वळणाची नाहीये. तेव्हा बाळजाबाईला समजणार की सावित्रीच हे करते आणि बाळजाबाई चक्क त्या ठिकाणी पोहोचेल जेथून सावित्री हे हा फोन करत असेल आणि बाळजाबाई तेथे आलीये हे पाहून सावित्रीच्या पायाखालची जमीनच सरकणार, तिला जबर धक्का बसणार. म्हणजे आता एकूणच halad rusli kunku hasla या मालिकेत एक जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. krushna आणि दुष्यंतचं लग्न तर ठरलंय. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा हा ट्विस्ट पाहण्यासाठी एक्सायटेड आहात ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.